Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
म्हशी घेऊन जाणारा कंटेनर पोलिसांच्या ताब्यात, चार आरोपींना केले जेरबंद. वडकी पोलीस स्टेशनची कार्यवाही. नागपूर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वरून जनावर तस्करीचा डाव हाणून पाडत वडकी पोलिसांनी तब्बल पंचावन्न म्हशींना जीवदान दिले आहे. या कारवाईत पोलिसांनी चार संशयित आरोपींसह एक कंटेनर व जवळपास पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई ऑगस्ट दहा रोजी सकाळी नऊ वाजता सिंगलदीप फाट्यावर केली. वडकी पोस्टेला नव्याने रुजू झालेले ठाणेदार सुखदेव भोरकडे यांनी जनावर तस्करांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केल्याचे सततच्या कारवाईवरून दिसून येत आहेत. अशातच गोपनीय माहितीच्या आधारे राष्ट्रीय महामार्गावरील सिंगलदीप फाट्याजवळ पोलिसांनी नाकाबंदी करून आरजे चाळीस जीए बेचाळीस सहासष्ट या क्रमांकाच्या कंटेनरची तपासणी केली. त्यात तब्बल पंचावन्न नग म्हशी आढळून आल्या. या प्रकरणी पोलिसांनी साद अलीम मेहू वय चोवीस राहणार हरियाणा, आशिफ साकिब शेख वय चौतीस, हाशिम शोकत कुरेशी वय चाळीस व शादाब साकिब शेख वय बेचाळीस सर्व राहणार बागवत उत्तर प्रदेश या संशयित आरोपींना ताब्यात घेऊन विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले असून या घटनेचा पुढील तपास पीएसआय प्रशांत जाधव हे करीत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.